माटणे फाट्या येथील शेतकऱ्यां शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत मनोज दादा जरांगे पाटील बोलत आहेत. दादा, काय सांगाल, सध्या महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्यातच अवकाळी पाऊस असेल आणि शेतकऱ्याच्या शेतीमालालाही म्हणावा तसा भाव नाहीये. मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याचं जीवन शेतीवर आहे आणि आज या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत नरेंद्र उर्फ बंटी मोरे यांच्या कार्यालयामध्ये, काय सांगाल?
काय असतं बरं का, शेतकऱ्यांच्या हातात सगळ्या गोष्टी असतात. आपण नुसतं बोलून चालत नाही किंवा आपण नुसतं भाषणं करून चालत नाही. लोकांनी आणि विशेष करून शेतकऱ्यांनी जागरूक राहणं खूप गरजेचं असतं. शेतकऱ्यांनी जर ठरवलं यांना मतच द्यायचे नाही तर हे शेतकऱ्याच्या पायात पडतील. आता जिल्हा परिषद आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका, आपल्याला कोण त्रास देत आहे, शेतकऱ्यांना कोण त्रास देत आहे, आपल्या मागण्या का मान्य करत नाहीत, आशयाला पाडलं पाहिजे. आणि हे शेतकऱ्याच्या हातात आहे त्यांचं कल्याण करणं. म्हणून शेतकऱ्यांनी एक उठाव केला पाहिजे. आमचं नुकसान झालं, भरपाई सरकारनं दिली नाही, आमचं पीक विमा दिला नाही, आमच्या शेतीमालाला भाव नाही, कर्जमुक्ती नाही, तर सरकार पाडून टाकायचं.
सद्यस्थितीला बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजे, ईव्हीएमवर निवडणुका नको असा आवाज जनतेत येतो, यावर काय सांगाल?
ते यांना लावायचं होता, चुकून तुमच्याकडे लागला जय शिवराय. ते संजय राठोड साहेबांना लावायचा होता, हे पोरांनी तुम्हालाच लावलाय.
तर या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील उपस्थित झालेले आहेत आणि इथं शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत, तर निवडणुकीच्या बाबतीत तुम्ही म्हणताय मतं देऊ नका, पण ईव्हीएम मधनं मत चोरी होती असा आरोप होतोय सर्व, यावर काय सांगाल दादा?
हो नाही, आता ते खरं आहे खोटं आहे मी काय तज्ञ नाही त्यातलं, पण असू शकतं. आता निवडणुका आता ज्या लांबिल्या त्याच्यानं वाटायला लागलं नाही का, विनाकारण आता मतमोजणीच लांबिवली, घेणं नाही देणं नाही, मग याच्यावर शंका येते. आधी नव्हती मला शंका कधी, आणि मी कधी आरोप करत नाही, करायचा म्हणून करत नाही कधीच आरोप, माझा स्वभाव आहे. पण मला आता ही जे नगर परिषदचा निकाल लांबवला ना, तर शंका येते, काय लांबवायची गरजच नव्हती ना, आता यायला लागली. चलो धन्यवाद.
बरं दादा, शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण लढाईमुळं मराठ्यांच्या पोरांना कुणबी दाखला भेटल्यामुळं अनेकांना नोकऱ्या भेटतात, अनेक जण तुमचे धन्यवाद देतात, त्याबद्दल काय सांगाल?
हे माझं कर्तव्य आहे, मी का उपकार नाही करत. ज्या समाजात मी जन्मलो माझं देणं लागतं काहीतरी, फक्त एवढंच आहे, मी जिद्दीनं प्रामाणिकपणाने इमानदारीनं समाजाच्या लेकराची लढाई लढतो आणि ती समाज पाठबळ देतं, समाज मला उघडं पडू देत नाही, म्हणून मी सुद्धा यशस्वी होतो आणि समाजाला मिळून देतो. आणि मी आयुष्यभर समाजाच्या लेकराला मिळूनच देणार आहे, पण पक्क हा, कधी त्याला आयुष्यभर उडणार नाही. आयुष्याची भाकर जी म्हणते ते देण्याचं मी काम करतोय आणि करत राहणार आहे. चलो धन्यवाद.
तर मनोज.
अडीच तास लागत.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी सोमाटणे येथील राकेश आप्पा मोरे यांच्या कार्यालयात भेट दिलेली आहे आणि समाज बांधवाकडून त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी सोमाटणे फाटा येथील राकेश आप्पा शहाजी मोरे जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट दिली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आता वाचा फोडणार असल्याचं सांगितलेलं आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
ओके.
हम्म. पोलिसांना दाखव. तर शिरगाव परंदवाडी पोलीस स्टेशनचे, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, कन्हैया थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनोजदादा जरांगे पाटील यांचा यांची जी सोमाटणे फाटा येथील राकेश आप्पा शहाजी मोरे जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट होती. या भेटीमध्ये अ, तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मावळ चोवीस तास.